नमस्कार, मी विनोद राठोड. आपल्या YouTube चॅनलमध्ये पुन्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज आपल्याला महत्त्वाचे MCQ बघायचे आहेत. त्यामध्ये चालू घडामोडी सोबतच सामान्य ज्ञान ह्या प्रश्नांवरती आपण चर्चा करणार आहोत. याच्यामध्ये ज्या काही अपकमिंग परीक्षा आहे, जसे की POLICE BHARTI आहे, कंबाईन आहे, TET वगैरे आहे, त्या सगळ्या परीक्षांसाठी हे प्रश्न काय आहे उपयुक्त आहे. शेवटपर्यंत बघायचं आहे, जेणेकरून तुम्हाला परीक्षेला याचा फायदा होईल. बघा, सराव पेपर क्रमांक 1 आहे हा MCQ. याच्यामध्ये पहिला प्रश्न तुम्ही बघू शकतात. पहिला प्रश्न इथे तुम्ही वाचून उत्तर पण देऊ शकतात. भारतीय संविधानाच्या टिंबटिंब अनुसूचीमध्ये पंचायत राज संबंधित तरतूद केलेली आहे. म्हणजे आपले परिशिष्ट आहे. एकूण किती परिशिष्ट आहे भारतीय संविधानामध्ये? 12 परिशिष्ट आहे. म्हणजे कोणत्या परिशिष्टामध्ये पंचायत राज म्हणजे ग्रामपंचायत म्हणजे ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थेची तरतूद केलेली आहे, तर 11वे परिशिष्ट आहे. आणि 12व्यामध्ये काय आहे तर शहरी स्थानिक स्वराज्य संस्था हे 12व्यामध्ये आहे. अशा पद्धतीचा काय आहे प्रश्न आहे. एकूण 12 परिशिष्ट आहे. फार आणि फार महत्त्वाचा आहे, याच्यावरती नेहमी प्रश्न हे येत असतात. पुढचा प्रश्न बघू. शेतकऱ्यांचा आसूड हा ग्रंथ कोणी लिहिलेला आहे? तर महात्मा ज्योतिबा फुले यांनी शेतकऱ्यांचा आसूड हा ग्रंथ लिहिलेला आहे. कमेंट बॉक्समध्ये मला तुम्ही सांगायचं आहे की महात्मा ज्योतिबा फुले यांचं जे आत्मचरित्र आहे त्यांचं नाव काय आहे हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. त्यानंतर तिसरा जो प्रश्न आहे तो तिसरा प्रश्न बघू आपण. भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रो चे मुख्यालय टिंबटिंब या ठिकाणी आहे. तर इस्रोचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? बंगळूर या ठिकाणी काय आहे? इस्रोचे मुख्यालय आहे बंगळूर या ठिकाणी. नेक्स्ट चौथा प्रश्न बघू. केंद्र शासनाची आयुष्यमान भारत ही योजना कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर ही जी योजना आहे ती आरोग्य क्षेत्राशी संबंधित आहे, म्हणजे मेडिक्लेमशी संबंधित ही काय आहे स्कीम आहे केंद्र सरकारची आयुष्यमान भारत मेडिक्लेमशी संबंधित. त्यानंतर पुढचा प्रश्न बघू. Maharashtra तील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात नुकतेच केंद्र शासनाने मेगा टेक्स्टाईल पार्क स्थापन करण्याची घोषणा केलेली आहे? म्हणजे असा कोणता जिल्हा, याच्यावरती प्रश्न नेहमी येत असतो. काही नवीन नवीन उपक्रम किंवा स्कीम आहे त्यांच्यावरती. तर याचा जो जिल्हा आहे तो कोणता जिल्हा आहे? अमरावती जिल्ह्यामध्ये टेक्स्टाईल पार्क सुरू केलेला आहे अमरावती जिल्ह्यामध्ये. पुढचा आहे पाचवा प्रश्न. जायकवाडी धरणाच्या जलाशयास कोणत्या नावाने ओळखले जाते? तर जायकवाडी धरणाचं जे जलाशय आहे त्याला नाथसागर या नावाने ओळखतात. नाथसागर हे जे काही जलाशय आहे त्यांच्यावरती सुद्धा प्रश्न येत असतात. नाथसागर या नावाने ओळखतात जायकवाडी जलाशयाला. जायकवाडी हे Maharashtra तील सगळ्यात मोठं धरण आहे. संभाजीनगर ह्या जिल्ह्यामध्ये जायकवाडी धरण आहे. मग कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला सांगायचं Maharashtra तील पहिलं मातीचं धरण कोणतं आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? सोपा प्रश्न आहे, कमेंट बॉक्समध्ये याचं उत्तर यायला पाहिजे सगळ्यांना.
विद्युत दिव्यांमध्ये टिंबटिंब सारख्या उच्च द्रवणांक असलेला धातूचे कुंडल असते. विद्युत जो दिवा आहे बल्ब, त्याच्यामध्ये तार असते ती कोणती? तर ती तार आहे टंगस्टनची तार असते ती विद्युत बल्बमध्ये. नेक्स्ट क्वेश्चन, ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ताडोबा जे टायगर रिझर्व्ह आहे ते कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? चंद्रपूरमध्ये आहे. Maharashtra मध्ये 6 टायगर रिझर्व्ह आहे आणि Maharashtra मध्ये 6 नॅशनल पार्क आहे. Maharashtra मध्ये 6 टायगर रिझर्व्ह आणि 6 काय आहे? नॅशनल पार्क. यांच्यावरती प्रश्न हा येत असतो. पुढचा प्रश्न, डिस्कवरी ऑफ इंडिया या ग्रंथाचे लेखन कोणी केलेले आहे? पंडित जवाहरलाल नेहरू यांनी डिस्कवरी ऑफ इंडिया या ग्रंथाचं लेखन केलेलं आहे. भगवानगड हे ठिकाण कोणत्या तालुक्यामध्ये आहे? भगवानगड हे ठिकाण, तर भगवानगड हे ठिकाण कोणत्या तालुक्यामध्ये आहे सांगा? तर भगवानगड हे ठिकाण बीड या जिल्ह्यामध्ये आहे. ओके, बीड जिल्ह्यामध्ये. अमरावती जिल्ह्यातील टिंबटिंबे ठिकाण महानुभाव पंथांची काशी म्हणून प्रसिद्ध आहे. महानुभाव पंथांची काशी म्हणून प्रसिद्ध आहे. सिद्धपूर हे अमरावती येथील ठिकाण आहे, तर Maharashtra ची काशी म्हणून ते प्रसिद्ध आहे. कुठे? सिद्धपूर, सॉरी रिद्धपूर, रिद्धपूर हे ठिकाण आहे ते. नंबर 2चा ऑप्शन रिद्धपूर. पुढचा प्रश्न, लोणार हे खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणत्या जिल्ह्यात आहे? लोणार हे खाऱ्या पाण्याचे सरोवर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर लोणार हे खाऱ्या पाण्याचे सरोवर बुलढाणा जिल्ह्यात आहे. बघा, रिसेंटलीच लोणार, ठाणे खाडी आणि त्यानंतर नाशिकमधलं नांदूर मध्यमेश्वर हे जे काही वेटलँड आहे यांना वेटलँडचा दर्जा दिलेला आहे. हे जे दलदल आहे यांना दलदलचा दर्जा दिलेला आहे. म्हणजे एकूण Maharashtra तील 3 ठिकाण तसे आहे, दलदल किंवा वेटलँड किंवा रॅमसर म्हणून त्यांना स्थान मिळालेले. कोणते कोणते? लोणार एक आहे, नंबर 2 आहे ठाणे खाडी, नंतर नंबर 3 आहे तुमचं नांदूर मध्यमेश्वर नाशिक येथील अभयारण्य. हे तीनच ठिकाण Maharashtra तील आहे रॅमसर ठिकाणामध्ये. प्रश्न यांच्यावरती येईल. नेक्स्ट, खालीपैकी कोण सध्याचे Maharashtra चे पोलीस महासंचालक आहे? तर सध्याचे पोलीस महासंचालक आहे श्री रजनीश शेठ. हे पोलीस काय आहे? महासंचालक आहे सध्याचे, DGP, director general of police. हुंडा प्रतिबंधक कायदा कधी अंमलात आला? 1961मध्ये हुंडा प्रतिबंधक कायदा अंमलात आला. 1 नंबरचा ऑप्शन आहे 1961मध्ये. राज्यपालांची नेमणूक कोणाकडून केली जाते? राष्ट्रपतीकडून राज्यपालांची नेमणूक केली जाते. मग कमेंट बॉक्समध्ये आता तुम्ही मला सांगायचं आहे CM म्हणजे चीफ मिनिस्टरची नियुक्ती कुणाकडून केली जाते, हे कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला उत्तर सांगायचं आहे. नेक्स्ट, Maharashtra चे सध्याचे राज्यपाल कोण आहे? सध्याचे राज्यपाल Maharashtra श्री रमेश बैस हे सध्याचे Maharashtra चे काय आहे? राज्यपाल आहे, Maharashtra चे राज्यपाल. अंचता शरद कमल हे कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर हे टेबल टेनिस ह्या खेळाशी संबंधित आहे. बघ याच्यावरती प्रश्न येत असतो, खेळाडू, त्यांचा खेळ किंवा देश असाही प्रश्न येत असतो. टेबल टेनिस ह्या क्षेत्राशी ते संबंधित आहे. भंडारदरा व रंधा हे धबधबे कोणत्या जिल्ह्यात येतात? भंडारदरा आणि रंधा अहमदनगर जिल्ह्यामध्ये. भंडारदराचा ही जी काही हे आहे रंधा फॉल आहे ते घळई निर्माण केलेली आहे, घळई अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहे. Maharashtra च्या क्षेत्रफळाच्या दृष्टीने Maharashtra चा देशात कितवा क्रमांक लागतो क्षेत्रफळाच्या दृष्टीने? तर क्षेत्रफळाच्या दृष्टीने तिसरा क्रमांक लागतो, तिसरा. 1 नंबर आहे क्षेत्रफळाच्या दृष्टीने राजस्थान, 2 नंबर आहे MP, 3 number आहे Maharashtra, हे क्षेत्रफळाच्या दृष्टीने. आणि लोकसंख्येचा विचार केला तर नंबर 1ला आहे UP, number 2ला आहे Maharashtra. हे लोकसंख्या दृष्टिकोनातून 2 नंबर, क्षेत्रफळाच्या दृष्टिकोनातून काय आहे 3 नंबर आहे. Maharashtra चं भारताच्या दृष्टिकोनातून जे क्षेत्रफळ आहे ते क्षेत्रफळ आहे 9.36% आणि भारताचा जगाचा विचार केला तर 2.42% काय आहे भारताचा आहे जगाच्या दृष्टिकोनातून. चालेल, हे महत्त्वाचे पॉईंट आहे, यांच्यावरती प्रश्न नेहमी येत असतात. UPI चे विस्तारित रूप, आता सगळे ऑनलाईन पेमेंट करतात सगळे, त्याच्यामुळे हे माहिती पाहिजे आपल्याला. लॉंग फॉर्म खालीपैकी काय तर युनिफाईड पेमेंट इंटरफेस हे आहे, याच्यावरती प्रश्न येईल, टेक्नॉलॉजी आहे त्याच्यामुळे. हरिश्चंद्रगड व रतनगड ही ठिकाणे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहे हरिश्चंद्रगड आणि रतनगड. नेक्स्ट, उत्क्रांतीवादाचा सिद्धांत कोणी मांडलेला आहे? तर चार्ल्स डार्विन, नंबर 4चा ऑप्शन आहे, यांनी उत्क्रांतीवादाचा सिद्धांत मांडलेला आहे. Maharashtra त समुद्रकिनारा किती किलोमीटरचा लाभलेला आहे? तर Maharashtra त समुद्रकिनारा लाभलेला आहे तुमचा 720 किलोमीटरचा. कारण की Maharashtra चा समुद्रकिनारा सरळ नसून काय आहे, अशा पद्धतीचा समुद्रकिनारा, याला काय म्हणतात तर दंतूर म्हणतात, दंतूर, म्हणून याची लांबी आहे 720 किलोमीटर, झिगझॅग आहे. आणि Maharashtra ची उत्तर दक्षिण लांबी किती किलोमीटरची आहे? 700 किलोमीटरची उत्तर दक्षिण लांबी आहे. Maharashtra ची संपूर्ण पूर्व पश्चिम लांबी किती आहे? तर 800 किलोमीटर पूर्व पश्चिम लांबी आहे. आणि फक्त Maharashtra पठाराची पूर्व पश्चिम जर लांबी विचारली तर Maharashtra पठाराची पूर्व पश्चिम लांबी आहे 750 किलोमीटर. बघा एवढे 3-4 मुद्दे इथे तुमचे क्लिअर हे झालेले आहे. नेक्स्ट, रात आंधळेपणा हा आजार खालीलपैकी कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होत असतो? तर ए जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे रात आंधळेपणा हा होत असतो. नंतर पुढचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय योग दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? आंतरराष्ट्रीय योग दिन कोणत्या दिवशी साजरा केला? आता शेवटचा प्रश्न आहे, हा प्रश्न तुमच्यासाठी मी सोडतो. चार ऑप्शन आहे, 21 जून, 28 जुलै, 14 फेब्रुवारी आणि 8 मार्च. याच्यापैकी योग्य जे उत्तर आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. मित्रांनो, कमी वेळेमध्ये एक दर्जेदार प्रश्नांची आपण इथे उजळणी केलेली आहे. नक्कीच तुम्हाला परीक्षेला याचा फायदा होईल. Thank you, thank you very much, all the best.